हॅलो फ्रेंड्स, आज आपण kajukatali बनवणार आहोत, ते पण काजूचा उपयोग न करता शेंगदाण्यापासून. काजूचा उपयोग करत आहे पण थोड्या प्रमाणात. तर ते बनवण्यासाठी आपण कढाईमध्ये एक कप शेंगदाणे घेऊ, त्याला थोडं परतून घेऊ, म्हणजे जास्त असं डार्क भाजून नाही घ्यायचे, त्याला थोडेसे त्याचे टपरं निघतील एवढं भाजून घ्यायचे. हलक्या हाताने भाजून घ्यायचे आणि जास्त डार्क जर भाजले तर त्याचा चव बी चांगली लागत नाही आणि ते काळपट काळपट बनते बर्फी आपली. त्यासाठी मी नाही का त्याला नाही का हलक्या हाताने असं भाजून घेतले. हे बघा, अशा पद्धतीने टपरं निघले पाहिजे त्याचे सालपट. अशा पद्धतीने सालपट निघाले की आपण गॅस बंद करून घेऊ आणि त्याचे सालपट असे काढून घ्यायचे. सालपट काढून झाले की त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही करून बघसाल ना तर नक्कीच सर्वांनाच आवडेल. आम्ही तर फर्स्ट टाईमच केलं होतं, दिवाळी तर संपलेली आहे तरी पण आम्ही हे ट्राय करून बघितलं घरी खाण्यासाठी. तर त्याच्यासाठी जेव्हा आपण हे ड्राय म्हणजे मिक्सरमधून काढतो ना तर त्यावेळेस नाही का त्याच्यामध्ये अर्धी वाटी काजू टाकायचे. काजू टाकले की म्हणजे थोडंसं ते मऊ पीठ येते आणि काजूचा पण स्वाद लागते. कुणाला वाटणारही नाही की kajukatali शेंगदाण्यापासून बनलेली आहे. त्यामुळं ट्राय करून बघा. आणि त्यानंतर ते काढणं झालं की त्याला आपण चाळून घेऊ, म्हणजे ते पीठ नाही का एकजीव झाल्यासारखं होते. थोडंसं जर जाड असेल तर ते निघून जाते. हे बघा, अशा पद्धतीने मस्त चाळून घ्या. ही आपली पुरणाची चाळणी असते ना, त्या चाळणीने चाळून घ्या. म्हणजे दुसऱ्या चाळणीमध्ये तर हे बसणार नाही, पण या चाळणीमध्ये बसते. अशा पद्धतीने चाळून झालं. हे बघा किती सुंदर दिसत आहे ना पीठ. त्याच्यामध्ये आपण एक कप मिल्क पावडर टाकून घेऊ. मिल्क पावडर टाकलं ना की त्याला चव पण छान येते. आणि नसेल तुमच्यापाशी तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी म्हणते असले तर नक्कीच टाका, की त्याच्याने आपला काजू कटलीला मस्त स्वाद मिळतो. आणि थोडीशी इलायची देखील टाकून घ्या. अशा पद्धतीने याला सगळं टाकून घ्या आणि त्याला थोडंसं आपल्या चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्या. हे बघा, ही kajukatali नाही का करायलाही सोपी आहे आणि खायला तर खूपच सोपी आहे. कुणी जर आपल्या घरी पाहुणे आलेत ना तर तुम्ही याला हे kajukatali त्यांना देऊनच बघा, ते ओळखू पण शकणार नाही की हे घरी आणि कमी साहित्यात ते पण शेंगदाण्यापासून बनलेली आहे असं कुणाला वाटणारही नाही. त्यानंतर आपण एक कढई घेऊ, त्याच्यामध्ये नाही का आपण एक वाटी साखर आणि थोडंसं पाणी हे टाकून आपण नाही का त्याचा पाक करून घेऊ. तर पाकाला थोडंसं असं चिकट होईल किंवा एक तार होईल असा पाक करून घ्यायचा आहे. हे पाक झाला की आपण त्याच्यामध्ये जे आपण ते मिश्रण केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकायचे.
हे बघा अशा पद्धतीनं पाक होत आहे. तर त्याचबरोबर माझ्या घरी नाही का आणखीन काही काही नवीन नवीन recipe तयार होतच राहते, पण त्याच्यामध्ये नाही का खरं म्हटलं तर मजा या गोष्टीची असते की खाणं कमी आणि धिंगाणा जास्त असतो. म्हणजे करण्याची जी मज्जा असते ना आपल्या घरी ती खूपच वेगळी असते. खाण्यासाठी करायचं असं काही नसते, पण करण्यामध्ये जी मजा असते ती खरंच तुम्हाला नाही सांगू शकत की किती भारी वाटते की कुणासाठी काहीतरी आपण करत आहे असं आपल्याला फील होतं आणि आपण जे केले ते सर्वांना आवडते आणि ते पण इतकं छान पद्धतीनं आपल्याला असं बोलतेत की किती छान झालं, असं झालं, ते ऐकूनच आपलं मन भरते. हे बघा किती छान वाटते ना असं ऐकून घ्यायला. मला तर खूप आवडते, दुसऱ्याचं माहिती नाही पण मला भरपूर आवडते की कोणीतरी माझी तारीफ करावं. हे बघा अशा पद्धतीने नाही का आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा ते पाकामध्ये छान प्रकारे मिसळलेलं आहे. असं मिसळलं की त्याला थोडंसं आणखीन होऊ द्या, म्हणजे आपल्या कढईला जर ते सोडायला लागलं ना की त्याला थोडंसं तूप टाकायचं. तुपाने लवकर ते कढईला सोडते आणि चिटकतही नाही कढईला. हे बघा किती छान पद्धतीनं ते बॅटर तयार झालेलं आहे. थोडा वेळ आपण याला नाही का असंच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे शिजून जाते. आणि अशा पद्धतीनं आपण त्याला थोडंसं मिक्स करत राहिलं की ते चांगल्या पद्धतीनं शिजते देखील आणि खायला स्वाद देखील असा आपण शेंगदाण्याचं केलं असं लागत नाही आहे. हे बघा किती छान पद्धतीनं मी करत आहे. अशा पद्धतीनं तुम्ही त्याला मस्तपैकी शिजून घ्या आणि त्याला सारखं हलवतच राहा, नाही तर ते खाली बुडायला लागेल. आता हे झालं की नाही बघण्यासाठी थोडंसं बाउलमध्ये घेऊन आपण ते हाताने असं बघून घेऊ, म्हणजे त्याचा गोळा तयार होते का नाही ते करण्यासाठी बघून घ्यायचा. आणि हे बघा अशा पद्धतीनं झालेलं आहे आपलं. हे बघा चिटकत नाही आहे आणि गोल होत पण आहे. हां, तर हे रेडी आहे असं समजून आपण एका टिश्यू पेपरवर हे बॅटर टाकून घेऊ आणि ते त्याला थोडंसं थंड होऊ देऊ. म्हणजे ते थंड झालं की आपण त्याला हलक्या हाताने थोडंसं मळून घ्यायचं. मळून घेणं झालं की त्याला आपण लाटून घ्यायचं. आपल्या लाटण्याच्या साहित्याने लाटून घेतलं झालं की त्याच्यावर सिल्वर पेपरनी थोडंसं डिझाईन म्हणून ग्रेस करायचं आणि आपल्याला हवे ते शेप पाडून आपण kajukatali ही तयार झालेली आहे असं सगळ्यांना सर्व करून घ्यायचं. हे बघा किती सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये असं वाटणारही नाही कुणाला खाऊन की हे घरी तयार केलेले, एकदम दुकानच्या स्टाईलमध्ये तयार झालेली पण आहे, दिसायला पण उत्तम आहे आणि खायला त्याहीहून जास्त उत्तम आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा ही kajukatali आणि खायला कशी आहे ते तुम्ही खाऊन बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी तुम्ही नक्की ही recipe ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कशी झाली कशी नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.